नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यात सध्या पंचायत समिती निवडणूक आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. करमाळा विधानसभा मतदारसंघात सध्या पक्षीय राजकारणापेक्षा गटातटाचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात चालत असल्याचं आपण पाहतो. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 6 आणि पंचायत समितीच्या 12 जागा असणार आहेत. यामध्ये पाटील गट सक्षमपणे या निवडणुकीत उतरेल अशी चर्चा आहे. त्यानंतर बागल गटाची देखील भूमिका महत्वाची राहणार आहे. या ठिकाणी पक्षीय राजकारण जसं चालतं त्यापेक्षा जास्त इथे गटातटाचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात चालतं आणि या निवडणुकीच्या निमित्ताने सध्या सर्वच गटाने अंतर्गत चर्चा सुरू केलेल्या आहेत असं आपल्याला दिसत आहे. शिंदे गटाने तर सध्या दौरा देखील सुरू केलेला आहे. मात्र शिंदे गटाचा हा दौरा सुरू असतानाच शिंदे गटांना म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे यांना मात्र विरोधकांकडून कोंडीत पकडण्याचा डाव टाकला जात असल्याची देखील चर्चा सध्या सुरू आहे. या चर्चा गेल्या निवडणुकीत म्हणजे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल, या निवडणुकीपासून शिंदे गटाला सध्या कोंडीत पकडलं जात आहे. शिंदे गटाकडं खूप ताकदीचे काही कार्यकर्ते आहेत, मात्र त्या कार्यकर्त्या सध्या ऍक्टिव्ह होणं आवश्यक आहे. त्यांना माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी देखील विश्वास देणं आवश्यक आहे. गेल्या काही दिवसापासूनचा मताचा आलेख जर पाहिला तर त्यांचे मत वाढत असल्याचं चित्र आहे. त्या तुलनेत आमदार नारायण आबा पाटील यांची देखील मताधिक्य खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि शिंदे यांची मतं या ठिकाणी कमी करण्यासाठी वेगवेगळ्या खेळी या तालुक्यात खेळल्या जात आहेत आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर देखील त्यांना अडवण्यासाठी किंवा त्यांना रोखण्यासाठी वेगवेगळे डाव टाकले जाऊ शकतात अशी चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. मात्र हे डाव माजी आमदार शिंदे हे कसा उलथवून लावतील हे पाहावं लागणार आहे. कारण येथे माजी आमदार शिंदे यांनी जे दौरा सुरू केला आहे त्याला प्रतिसाद मिळत असताना शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी देखील ही निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर भाजपनं देखील ही निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्यांनी देखील त्याची तयारी सुरू केलेली आहे आणि त्यात पाटील गटाने देखील निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना संधी देणार असल्याचं सांगितलं आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची आपण निवडणूक पाहिली, हा कारखाना शिंदे हे चालवू शकतात असा विश्वास असताना देखील राजकीय डावपेचात मात्र हा कारखाना पाटील गटाकडे गेला. हा कारखाना अजूनही सुरू झालेला नाही. मात्र हा कारखाना पाटील हे सुरू करतील, त्यासाठी वाटेल ती किंमत मोजणार असल्याचं पाटील गटातील कार्यकर्ते सांगत आहेत आणि तशा दृष्टीनं त्यांचे पाऊल देखील टाकले जात आहे आणि हा कारखाना देखील सुरू होणं आवश्यक आहे. मात्र अशा स्थितीत या निवडणुकीत शिंदे यांना रोखण्यासाठी काय डाव टाकला जातो, विरोधकांचा काय डाव आहे हे पाहावं लागणार आहे. शिंदे यांना या निवडणुकीच्या निमित्ताने कोंडीत पकडण्याचा डाव विरोधक टाकू शकतात आणि त्या त्या कोंडीत शिंदे हे अडकतील का आणि त्या कोंडीतून बाहेर कसं शिंदे पडतील यासाठी त्यांचे सर्व कार्यकर्ते सक्रिय होतील का हे पाहावं लागणार आहे. शिंदे यांच्या आदेशाचे अनेक कार्यकर्ते वाट पाहत आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने शिंदे यांचे हे कार्यकर्ते सक्रिय होतील का आणि त्यांना सक्रिय केलं जाईल का हे पाहावं लागणार आहे. मात्र शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक महत्वाची असून येणाऱ्या निवडणुकीत शिंदे कसे चलाकीने ही कोंडी फोडल हे पाहावं लागणार आहे. कारण त्यांना मानणारा देखील या तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात वर्ग आहे आणि या निवडणुकीत कशा उमेदवाऱ्या दिल्या जाणार, कोणाला संधी दिले जाणार, सर्व कार्यकर्त्यांना सामावून घेऊन ही निवडणूक यशस्वीरित्या पार पाडली जाणार का हे पाहावं लागणार आहे. मात्र या निवडणुकीत शिंदे यांना यश आले नाही तर मात्र या निवडणुकीनंतर शिंदे यांना कार्यकर्ते सांभाळणं कठीण जाऊ शकतं अशी एक चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात सुरू आहे. त्यातूनच विरोधकांनी शिंदे यांना जो कोंडीत पकडण्याचा डाव टाकला आहे त्यातून शिंदे कसं बाहेर निघतील हे पाहावं लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.